इंदापूर अहिल्यानगर रोडवरील मदनवाडी गावच्या हद्दीत पुलाखाली गरोदर महिलेचा कुजलेला मृतदेह दोन दिवसांपूर्वी आढळला होता. तिच्या डाव्या हातावर रविराज असा टॅटू होता. त्यावरून चोवीस तासात खुनाचा उलगडा करत पोलिसांनी आरोपीला अटक केली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार रविराज प्रेमविवाह करून बारामती येथे पत्नी दीपाली सोबत राहत होता. दोघात पत्नीच्या अनैतिक संबंधावरून वाद व्हायचा. बारा ऑक्टोबरला कडाक्याचं भांडण झालं आणि रागात रविराज जाधव यानं दीपालीच्या डोक्यात लोखंडी वस्तूनं प्राणघातक हल्ला करून तिचा खून केला. खून केल्यानंतर पुरावा नष्ट करण्यासाठी रविराजनं दीपालीचा मृतदेह ब्लँकेटमध्ये गुंडाळून त्याच्या दुचाकीवरून तो मृतदेह भिगवण बारामती रस्त्यावरील मदनवाडी गावाजवळील ओढ्याच्या पुलाखाली फेकून दिला. बावीस ऑक्टोबरला सायंकाळी साडेपाच वाजता पुलाखाली ब्लँकेटमध्ये बांधलेला मृतदेह आढळल्याची माहिती पोलिसांना मिळाली. मृतदेह कुजलेल्या अवस्थेत होता आणि डोक्याची कवटी फुटलेली होती. मात्र हातावर रविराज असा टॅटू असल्यानं पोलिसांना त्यावरून ओळख पटवण्यात मदत मिळाली. भिगवण पोलीस स्टेशन आणि पुणे ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेनं संयुक्त तपास सुरू केला. तपासादरम्यान आरोपी रविराज जाधव यानं पत्नी बेपत्ता असल्याची तक्रार चौदा ऑक्टोबर रोजी बारामती पोलीस स्टेशनमध्ये दिली होती. परंतु चौकशीत त्याच्या उत्तरात विसंगती आढळल्यानं पोलिसांनी त्याची कसून चौकशी केली. शेवटी रविराजनं पत्नीचा खून केल्याची कबुली दिली. प्रतिनिधी Sagar Jagdale, Pune prime news, Bhigwan.